राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर पोलादपूरमध्ये हर घर तिरंगा प्रचार रॅली. पहिल्यांदाच पोलादपूरमध्ये नऊ ऑगस्ट आदिवासी दिनी आदिवासी जनांनी काढली रॅली. पोलादपूर येथे पंधरा ऑगस्ट रोजीच्या भारत सरकारच्या हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत जनजागृती करण्यासाठी नगरपंचायत पोलादपूरच्या माध्यमातून जनसेवा प्रतिष्ठान विद्यालयातील शाळकरी विद्यार्थ्यांची प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी रॅलीमध्ये नगरपंचायत नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी, शिक्षक व विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. यावर्षी पहिल्यांदाच पोलादपूर तालुक्यातील आदिवासी समाजातर्फे नऊ ऑगस्ट आदिवासी दिनाचे औचित्य साधून संपूर्ण शहरातून तालुक्यातून उपस्थित आदिवासी समाजातर्फे फटाक्याच्या आतिषबाजीत व खालुबाजाच्या वाद्यात जल्लोषपूर्ण रॅली काढण्यात आली. सदर रॅलीमध्ये आदिवासी समाजाचे जिल्हा नेते व तालुक्यातील सर्व आदिवासी पाड्यांचे प्रमुख उपस्थित होते. तसेच शिवसेनेचे शहर प्रमुख सुरेश पवार व इतर पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेत आदिवासी समाजाच्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.